Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
ऐक ना, माझा फोन
तर आता मी आलेली आहे माझ्या काकांच्या घरी. माझे
घरी आहे ना?
छोटे काका आहेत, त्यांची ही मोठी मुलगी आहे, तिचं उद्या लग्न आहे. तर आज तिचा हळदीचा प्रोग्राम आहे आणि त्याचबरोबर बांगड्या भरण्याचा सुद्धा प्रोग्राम आहे. तर आता आम्ही तिला बांगड्या भरणार आहोत.
कोण नाही, जा पटकन जाऊन ये.
तर बघूयात आपण कसा हा प्रोग्राम होतोय. आणि मी आता आलेली आहे बोरिवलीला. बोरिवलीला माझे काका राहतात. आम्ही सुद्धा आधी बोरिवलीलाच राहत होतो, आता विरारला गेलो.
काढलाय काढला.
तर आत्ता चाललेलो आहोत आणि आता इथे प्रोग्राम चालू झालेला आहे हळदीचा.
परत ओवाळी.
तर आधी फर्स्ट ओवाळणी चालू आहे आणि नंतर मग सगळ्याजणी बांगड्या भरणार आहेत आणि खूप मज्जा करायची आम्हाला. हळदसुद्धा आहे यानंतर, तर हळदीचा पण मी व्हिडिओ नंतर टाकेनच.
मागे.
आणि ही माझी छोटी आत्या आहे आणि जी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बघितली ती माझी मोठी आत्या आहे.
काय बोलतेस? अगं मग ते तुझं ओवाळणं कसं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड नाही येत ना.
हा देते
ए खाली ये ना, इकडे बघ तरी, इकडे बघ.
हे किती जण झाले? झाले ना पाच जणी? पाच झाले.
कोण
थांब.
त्याच्या लीना, त्याच्या आतमध्ये बघ पिन आहे, ते घे ना आईची पिन, साडीचा पिन.
गोळीच्या डब्यात बघ.
ते समोर ठेवलेले गोळीच्या डब्यात बघ. हा, दे तिला.
अजून वेळ आहे ना.
सरळ पडे. ए बाई, अरे फक्त ओवाळा ओवाळा आता.
ओवाळ ओवाळ फक्त.
काय ग?
आणि आता फायनली नवरीला बांगड्या भर भरण्याचा प्रोग्राम चालू झालेला आहे.
आज हळद आहे. आज हळद आहे ना, चहा कॉफी.
तुला मिक्स करून द्यावं लागेल. मागे. हा ते जरा अपडेट
त्यांच्याकडून घे आणि फोन कर त्याला.
नाही घेतलं.
काय दादा, औषध
सगळ्याजणी इकडे गप्पा मारण्यामध्ये मग्न आहेत, गप्पा मारतायत आणि कोल्ड्रिंक्स पित आहेत. छोट्या मुलांची तर मज्जा चालू आहे भरपूर एकदम. आता नवरीच्या बांगड्या झाल्या की ज्या बाकीच्या आहेत त्या सुद्धा भरून घेणार आहेत.
कशाला? आणि दादा कुठे गेला? शर्विल दादा कुठे गेला? बोलतो तू? शर्विल दादा कुठे गेला?
असे भांडतात आणि मग एक नंतर मग हा दादा दादा करतो आणि तो पण मला शील पाहिजे. झाला पण काढून
आणि ही माझी मोठी आत्या आहे.
हा, मी हे काढणार आहे, मी काढणार आहे.
मला एक काका आहेत आणि एक काका आणि दोन आत्या आहेत. एक जे काका आहेत ते ऑफ झालेत.
केला होता कर काय बोलला? लग्नाला आपण गेलेलो, ते छोटूसा होता, छोटा बाळ होता. जा ना मग दीदी जवळ, तू लाजतोयस दीदीला, लाजतोयस.
आणि ही छोटी आत्या.
ठीक आहे दीदी. समोरून काढ ना, असं इथून काढ. तुझ्या फोनची क्लॅरिटी छान आहे.
ही काकांची छोटी मुलगी आहे सगळ्यात, नीता.
तू का गळ्यात घेऊ फिरतेस ते पण ठेव. हजार रुपये दोन्ही. हा. फोटो काढतात आमचा.
फोटो काढती व फोटोग्राफर ती आहे.
ही शीतल ही माझी बहीण आहे, ही माझ्या पुढची बहीण आहे. माझ्या काकांना पण चार मुली आणि आम्ही सुद्धा चार बहिणी आणि एक भाऊ, असे आम्ही नऊ जण आहोत.
ती नाही आहे, ती आहे तर बोललो.
आणि ही नवरीची दोन नंबर बहीण
तिचा मी आधी पण नाही नीट काढ, तिचं काढायचंय मला.
पिंकी,
हा काय ए घे, ती आहे, मी इथेच आहे. तू मला पण आता बँगल घालायचं इथे कुठे ठेवलेले घालायचे असं पिंकीने घातलं तसंच घालते मग. तिने पिंकीने घातलं.
ही माझी मोठी बहीण, माझी ताई.
माझं तू बाहेर.
आणि ही माझी काकी आहे, म्हणजेच नवरीची आई.
बँकेत कामाला आहे.
आणि आता इथे फोटो सेशन चालू आहे आणि अशा प्रकारे बांगड्यांचा प्रोग्राम आता समाप्त होईल आणि परत पुढे हळदीचा प्रोग्राम चालू होणार आहे, तर त्याची तयारी करायची आहे. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि ही नवरीची तीन नंबर बहीण आहे लीना, तर मला नक्की सांगा कमेंट्स करून हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.
बस झाला ना. पण त्या जा ना फोन वगैरे त्या नाही ठेवलं ना.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.